नंतर अनेक ठिकाणी शाळा कॉलेजेसमधले शिक्षणाचे प्रश्न आहेत, राखीव जागेचे प्रश्न आहेत. ह्या सगळ्या प्रश्नावर आता दलित पॅन्थरच्या नावाने पुन्हा आम्हाला एल्गार पुकारावा लागणार आहेत. आणि म्हणून माझं शासनाला आणि प्रशासनाला आणि गृहमंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे की हे प्रकरण त्यांनी सिरियसली घ्यावं. जर हे प्रकरण त्यांनी गंभीरपणे घेतलं नाही तर आम्ही ह्या प्रकरणाला घेऊन आंदोलन टोकाला नेऊ, अशी मी शासनाला आणि प्रशासनाला इशारा देतो आणि विचारतो की ह्या प्रश्नावर तुम्ही अट्रॉसिटी दाखल झाल्याच्या नंतर दरोड्याचे प्रकरण कसं दाखल करता? ती माणसं दरोडा घालणारी आहेत का एका गावात? ज्या गावात तेच राहतात, ज्या गावात सवर्ण राहतात, ज्या गावात दलित राहतात, ते दरोडा कसा घालतील? साधी सुधी गोष्ट आहे, एक म्हणजे आपल्या विचार करण्यासारखी गोष्ट आहे. परंतु पोलीस त्यांनी दरोड्याची केस दाखल करेपर्यंत थांबले आणि नंतर मग पोलिसांनी अट्रॉसिटी आणि ही केस दाखल केली. म्हणजे कशा पद्धतीनं पोलिसांची ॲक्शन आहे हे यावरून स्पष्ट होते. आणि म्हणून माझी विनंती आहे शासनाला, विशेषतः मुख्यमंत्र्यांना, कारण गृह खातं सुद्धा त्यांच्याकडे आहे आणि त्यांच्याकडे एक सक्षम प्रशासक म्हणून पाहिलं जातं आणि त्यांनी जर हे प्रकरण जर समजा सिरियस घेतलं नाही तर याच्यानंतर हे आंदोलन आम्ही टोकाला नेल्याशिवाय राहणार नाही असा इशारा देतो आणि आम्हाला न्याय मिळावा. आमची ती जी केस आहे आपल्या दरोड्याची जी आमच्या विद्यार्थ्यावर आणि लोकांवर झालेली आहे ती केस ताबडतोब मागे घ्यावी आणि नसता आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही असा इशारा देतो.
17 सप्टेंबर रोजी मुख्यमंत्री शहरामध्ये येत आहेत मराठवाडा मुक्ती संग्राम, त्यानिमित्ताने काही संघटनेकडून भेट घेण्यात.
आम्ही त्यांना विचारू प्रश्न, आम्हाला भेट घेऊ, भेटतील असंही मला वाटत नाही. आणि म्हणून जर समजा भेटले तर आम्ही चर्चा करू आणि जर भेटले नाही तर हाच इशारा आहे असं मी समजतो.
एकीकडे देशामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये अॅट्रॉसिटीसाठी खूप कडक नियम करतायत आणि दुसरीकडे राज्य सरकार.
नाही, सरळ सरळ सुप्रीम कोर्टात सांगितलं की गुन्हा जो घडतोय त्या गुन्हेगाराला काही ना काहीतरी कुठं ना कुठं तरी जरब बसली पाहिजे आणि म्हणून जेव्हा केस दाखल होते तेव्हा त्याला तुम्ही अँटीसिपेटरी देऊन मोकळं करता आणि आमच्या ह्या याच्यामध्ये दरोडा झाला तर दरोड्यात म्हणजे तुम्ही जे काही हरवलं आहे, जे काही गेलं आहे, जे काही गायब झालं आहे त्याची वसुली करेपर्यंत त्या माणसाला जामीन मिळत नाही. म्हणजे साहजिकच आहे की जे गुन्हेगार आहेत ते मोकार सुटतात आणि जे काही समजा अन्याय अत्याचार ज्यांच्यावर झाला आहे त्यांना मात्र शिक्षा भोगावी लागते. हा कुठला न्याय आहे?
या घटनेशी पुढचं पाऊल काय राहणार आहे आपल्या संघटनेचं?
आम्ही आता शासनाला निवेदन देणार आहोत आणि या निवेदनाच्या द्वारे आम्ही सविस्तर सगळी घटना त्यांच्यासमोर मांडणार आहोत की संपूर्ण नुसतं धानोरा नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात आता हे लोन पसरलं आहे अन्याय अत्याचार करण्याचं आणि वाटेल त्या प्रकारे आमचा छळ केला जातोय. हा छळ थांबला पाहिजे आणि जर थांबला नाही तर आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही आणि जो काही याचा परिणाम होईल तो आम्ही भोगायला तयार आहोत.
मागासवर्गीय होणारे अत्याचार काही थांबतच नाही. काय घटना आहे?
याच्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की देशामध्ये BJPचं सरकार आहे आणि राज्यामध्ये सुद्धा BJP समर्थक सरकार आहे आणि अशा परिस्थितीमध्ये अपेक्षा अशी होती की मुख्यमंत्री आणि गृहमंत्री हे दोन्ही खाते एकाच व्यक्तीकडे आहेत आणि ते अत्यंत कार्यक्षम मुख्यमंत्री तथा गृहमंत्री आहेत असं समजलं जातं. परंतु प्रशासनसुद्धा आमच्याकडे लक्ष देत नाही, दीनदलिताकडे, गोरगरिबाकडे, आणि शासनसुद्धा त्यांच्याकडे कानाडोळा करते. आणि म्हणून प्रशासन आणि शासन हे दोघांनीही ठरवूनच केलं की काय असं वाटतं. आणि अनेक ठिकाणी अत्याचार झाले आहेत, अनेक ठिकाणी अत्यंत भयानक परिस्थिती निर्माण झाली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये सुद्धा पोलीस ॲक्शन घेत नाहीत, ही एक खंत आहे. आणि पोलिसांना मुख्यमंत्र्यांनी कधी विचारलं, गृहमंत्र्यांनी कधी विचारलं असं कुठंच वाचण्यात, ऐकण्यात आणि पाहण्यात नाही. आणि त्यामुळे आज गोरगरीब माणूस अत्यंत भयानक अवस्थेत जगतो आहे, भयावह स्थितीत जगतो आहे, दडपणाखाली जगतो आहे. अनेक बाजूंनी त्याच्यावर चौबाजूंनी हल्ले होत आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये जर त्याला शासन आणि प्रशासन हे गुन्हेगारांना जर मदत करत असेल तर ह्या दलित माणसांनी, ह्या शोषित माणसांनी, या वंचित माणसांनी पाहावं कोणा? कारण आज चळवळीला नेतृत्व नाही आणि त्यामुळे चळवळच अस्तित्वात नाही आणि त्यामुळे चळवळीचा धाकसुद्धा शासन आणि प्रशासनांना राहिलेला नाही. आणि म्हणून आता नव्यानं पुन्हा एकदम अत्यंत आक्रमकपणे आता आम्हाला पुढाकार घ्यावा लागेल आणि शासनाला आणि प्रशासनाला प्रश्न विचारावे लागतील. त्यांनी जर गंभीरपणे घेतलं नाही तर आम्ही रस्त्यावर सुद्धा उतरण्यासाठी आता मागे पुढे पाहणार नव्हतो. कारण परवाच्या दिवशी धानोरा या गावी मंगरूळपीर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत धानोरा नावाचं गाव आहे, त्या गावामध्ये पोस्टरवरून दलित आणि सवर्णांमध्ये वाद झाला. तो बोलाचाली झाली, परंतु दुसऱ्या दिवशी अक्षरशः त्यांचं पाणी बंद केलं. ही अट्रॉसिटीमधली अत्यंत ठळक अशी घटना आहे. आणि तरीसुद्धा एक दिवस आणि एक रात्र पोलीस कोणतीच ॲक्शन घेत नाही आणि तुम्ही आपसात मिटून घ्या म्हणतात. जर आपसात मिटवलं असतं तर चर्चेअंतीच ते सगळं संपलं असतं, परंतु ते संपलं नाही, उलट वाढलं आणि लोकांनी बहिष्कार टाकला, पाणी बंद केलं. आणि जेव्हा महिला, पुरुष आणि आमचे विद्यार्थी विचारायला गेले की बा आमचं पाणी का बंद केलं, तर अक्षरशः त्यांना मारलं, बेदम मारलं आणि जा कुठं काय करायचं ते करा. आणि पोलीस ॲक्शन घ्यायला तयार नाही, पोलीस फिर्याद घ्यायला तयार नाही, तुम्ही बसा आणि नंतर या आणि मग सांगा आम्हाला, असं पोलीस. आणि मी सुद्धा इन्स्पेक्टर शेळके नावाचे, किशोर शेळके नावाचे इन्स्पेक्टर आहेत, त्यांना 2 वेळेस फोन केला की साहेब नेमकं घडलंय काय, परंतु कोणीच माझ्याशी बोलायला तयार नाही. त्यांनी सांगितलं की ते स्वतः बोलत असताना त्यांनी म्हणजे सांगितलं साहेब मीटिंगमध्ये आहेत आणि मीटिंग संपल्याच्या नंतर साहेब बोलतील, आणि अजूनही साहेब बोलले नाही. याचा अर्थ असा आहे की पोलीस आमच्याकडे म्हणजे कोणत्याच प्रकारचं दक्षता म्हणून बाळगत नाहीत आमच्याबद्दल. आणि म्हणून आमच्यावर गावकरी, सवर्ण, पोलीस, नंतर अनेक ठिकाणी शाळा कॉलेजेसमधले शिक्षणाचे प्रश्न आहेत, राखीव जागेचे प्रश्न आहेत, ह्या सगळ्या प्रश्नावर आता दलित पॅन्थरच्या नावाने पुन्हा आम्हाला एल्गार पुकारावा लागणार आहेत. आणि म्हणून माझं शासनाला आणि प्रशासनाला आणि गृहमंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे की हे प्रकरण त्यांनी सिरियसली घ्यावं. जर हे प्रकरण त्यांनी गंभीरपणे घेतलं नाही तर आम्ही ह्या प्रकरणाला घेऊन आंदोलन टोकाला नेऊ, अशी मी शासनाला आणि प्रशासनाला इशारा देतो आणि विचारतो की ह्या प्रश्नावर तुम्ही अट्रॉसिटी दाखल झाल्याच्या नंतर दरोड्याचे प्रकरण कसं दाखल करता? ती माणसं दरोडा घालणारी आहेत का एका गावात? ज्या गावात तेच राहतात, ज्या गावात सवर्ण राहतात, ज्या गावात दलित राहतात, ते दरोडा कसा घालतील? साधी सुधी गोष्ट आहे, एक म्हणजे आपल्या विचार करण्यासारखी गोष्ट आहे. परंतु पोलीस त्यांनी दरोड्याची केस दाखल करेपर्यंत थांबले आणि नंतर मग पोलिसांनी अट्रॉसिटी आणि ही केस दाखल केली. म्हणजे कशा पद्धतीनं पोलिसांची ॲक्शन आहे हे यावरून स्पष्ट होते. आणि म्हणून माझी विनंती आहे शासनाला, विशेषतः मुख्यमंत्र्यांना, कारण गृह खातंसुद्धा त्यांच्याकडे आहे आणि त्यांच्याकडे एक सक्षम प्रशासक म्हणून पाहिलं जातं आणि त्यांनी जर हे प्रकरण जर समजा सिरियस घेतलं नाही तर याच्यानंतर हे आंदोलन आम्ही टोकाला नेल्याशिवाय राहणार नाही असा इशारा देतो आणि आम्हाला न्याय मिळावा. आमची ती जी केस आहे आपल्या दरोड्याची जी आमच्या विद्यार्थ्यावर आणि लोकांवर झालेली आहे ती केस ताबडतोब मागे घ्यावी आणि नसता आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही असा इशारा देतो.
17 सप्टेंबर रोजी मुख्यमंत्री शहरामध्ये येत आहेत मराठवाडा मुक्ती संग्राम, त्यानिमित्ताने काही संघटनेकडून भेट घेण्यात,
आम्ही त्यांना विचारू प्रश्न, आम्हाला भेट घेऊ, भेटतील असंही मला वाटत नाही. आणि म्हणून जर समजा भेटले तर आम्ही चर्चा करू आणि जर भेटले नाही तर हाच इशारा आहे असं मी समजतो.
तर एकीकडे देशामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये अॅट्रॉसिटीसाठी खूप कडक नियम करतायत आणि दुसरीकडे राज्य सरकार
नाही, सरळ सरळ सुप्रीम कोर्टात सांगितलं की गुन्हा जो घडतोय त्या गुन्हेगाराला काही ना काहीतरी कुठं ना कुठं तरी जरब बसली पाहिजे आणि म्हणून जेव्हा केस दाखल होते तेव्हा त्याला तुम्ही अँटिसिपेटरी देऊन मोकळं करता. आणि आमच्या ह्या याच्यामध्ये दरोडा झाला होता, दरोड्यात म्हणजे तुम्ही जे काही हरवलं आहे, जे काही गेलं आहे, जे काही गायब झालं आहे त्याची वसुली करेपर्यंत त्या माणसाला जामीन मिळत नाही. म्हणजे साहजिकच आहे की जे गुन्हेगार आहेत ते मोकार सुटतात आणि जे काही समजा अन्याय अत्याचार ज्यांच्यावर झाला आहे त्यांना मात्र शिक्षा भोगावी लागते. हा कुठला न्याय आहे?
या घटनेशी पुढचं पाऊल काय राहणार आहे आपल्या संघटनेचं?
आम्ही आता शासनाला निवेदन देणार आहोत आणि या निवेदनाच्या द्वारे आम्ही सविस्तर सगळी घटना त्यांच्यासमोर मांडणार आहोत की संपूर्ण नुसतं धानोरा नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात आता हे लोन पसरलं आहे अन्याय अत्याचार करण्याचं आणि वाटेल त्या प्रकारे आमचा छळ केला जातोय. हा छळ थांबला पाहिजे आणि जर थांबला नाही तर आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही आणि जो काही याचा परिणाम होईल तो आम्ही भोगायला तयार आहोत.
नंतर अनेक ठिकाणी शाळा कॉलेजेसमधले शिक्षणाचे प्रश्न आहेत, राखीव जागेचे प्रश्न आहेत. ह्या सगळ्या प्रश्नावर आता दलित पॅन्थरच्या नावाने पुन्हा आम्हाला एल्गार पुकारावा लागणार आहेत. आणि म्हणून माझं शासनाला आणि प्रशासनाला आणि गृहमंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे की हे प्रकरण त्यांनी सिरियसली घ्यावं. जर हे प्रकरण त्यांनी गंभीरपणे घेतलं नाही तर आम्ही ह्या प्रकरणाला घेऊन आंदोलन टोकाला नेऊ अशी मी शासनाला आणि प्रशासनाला इशारा देतो आणि विचारतो की ह्या प्रश्नावर तुम्ही अट्रॉसिटी दाखल झाल्याच्या नंतर दरोड्याचे प्रकरण कसं दाखल करता? ती माणसं दरोड्या घालणारी आहेत का एका गावात? ज्या गावात तेच राहतात, ज्या गावात सवर्ण राहतात, ज्या गावात दलित राहतात, ते दरोडा कसा घालतील? साधी सुधी गोष्ट आहे, एक म्हणजे आपल्या विचार करण्यासारखी गोष्ट आहे. परंतु पोलीस त्यांनी दरोड्याची केस दाखल करेपर्यंत थांबले आणि नंतर मग पोलिसांनी अट्रॉसिटी आणि ही केस दाखल केली. म्हणजे कशा पद्धतीनं पोलिसांची ॲक्शन आहे हे यावरून स्पष्ट होते. आणि म्हणून माझी विनंती आहे शासनाला, विशेषतः मुख्यमंत्र्यांना, कारण गृह खातं सुद्धा त्यांच्याकडे आहे आणि त्यांच्याकडे एक सक्षम प्रशासक म्हणून पाहिलं जातं आणि त्यांनी जर हे प्रकरण जर समजा सिरियस घेतलं नाही तर याच्यानंतर हे आंदोलन आम्ही टोकाला नेल्याशिवाय राहणार नाही असा इशारा देतो आणि आम्हाला न्याय मिळावा. आमची ती जी केस आहे आपल्या दरोड्याची जी आमच्या विद्यार्थ्यावर आणि लोकांवर झालेली आहे ती केस ताबडतोब मागे घ्यावी आणि नसता आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही असा इशारा देतो.
17 सप्टेंबर रोजी मुख्यमंत्री शहरामध्ये येत आहेत मराठवाडा मुक्ती संग्राम, त्यानिमित्ताने काही संघटनेकडून भेट घेण्यात,
आम्ही त्यांना विचारू प्रश्न, आम्हाला भेट घेऊ, भेटतील असंही मला वाटत नाही. आणि म्हणून जर समजा भेटले तर आम्ही चर्चा करू आणि जर भेटले नाही तर हाच इशारा आहे असं मी समजतो.
तर एकीकडे देशामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये अॅट्रॉसिटीसाठी खूप कडक नियम करतायत आणि दुसरीकडे राज्य सरकार
नाही, सरळ सरळ सुप्रीम कोर्टात सांगितलं की गुन्हा जो घडतोय त्या गुन्हेगाराला काही ना काहीतरी कुठं ना कुठं तरी जरब बसली पाहिजे. आणि म्हणून जेव्हा केस दाखल होते तेव्हा त्याला तुम्ही अँटीसिपेटरी देऊन मोकळं करता. आणि आमच्या ह्या याच्यामध्ये दरोडा झाला तर दरोड्यात म्हणजे तुम्ही जे काही हरवलं आहे, जे काही गेलं आहे, जे काही गायब झालं आहे त्याची वसुली करेपर्यंत त्या माणसाला जामीन मिळत नाही. म्हणजे साहजिकच आहे की जे गुन्हेगार आहेत ते मोकार सुटतात आणि जे काही समजा अन्याय अत्याचार ज्यांच्यावर झाला आहे त्यांना मात्र शिक्षा भोगावी लागते. हा कुठला न्याय आहे?
या घटनेशी पुढचं पाऊल काय राहणार आहे?
संघटनेचे?
आम्ही आता शासनाला निवेदन देणार आहोत आणि या निवेदनाच्या द्वारे आम्ही सविस्तर सगळी घटना त्यांच्यासमोर मांडणार आहोत की संपूर्ण नुसतं धानोरा नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात आता हे लोन पसरलं आहे अन्याय अत्याचार करण्याचं आणि वाटेल त्या प्रकारे आमचा छळ केला जातोय. हा छळ थांबला पाहिजे आणि जर थांबला नाही तर आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही आणि जो काही याचा परिणाम होईल तो आम्ही भोगायला तयार आहोत.